नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आपल्याला मोदक बनवायचे तर त्यासाठी मी ही खोबरं घेतलेलं आहे आणि गूळ पण, जेवढं खोबरं आहे तेवढं गूळ पण घेतलेलं आहे. तर ही खोबरं आता मी किसण्याऐवजी काय करते, मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. तर मी अशा पद्धतीने बारीक करून खोबरं घेतलेलं आहे, वाळलं खोबरं आहे. तर आपण आता हे सारण करून घेऊया अगोदर. तर मी एक छोटी कढई ठेवली आहे. तर मी हे थोडंसं तूप टाकून घेते. तर त्या तुपामध्ये मी थोडासा एक चमच्याभर रवा घातलाय, ते अगोदर भाजून घेते. तर रवा चांगला फुलला पाहिजे. आणि थोडं तूप टाकून घेते. जे खोबरं आहे सगळा खोबऱ्याचा किस यात टाकून घेते. तर आता मिश्रण पण भाजलं गेलेलं आहे. मी ह्यात गूळ मिक्स करते. तर आता ह्याचा मी गूळ मिक्स करून घेते. गॅस आपला चालूच आहे, गॅस मी कमी ठेवला आहे का तर करपते आणि लगेच कडक पण होते म्हणून. यात मी विलायची आणि जायफळ आहे ह्याची पावडर एक चमचा टाकली. त्याचा वास छान येते, चांगलं लागते मोदक म्हणून काय केले शेवटी टाकलेली. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं मिश्रण आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे नंतर, नाहीतर काय होतंय गुळ कडक होतंय बघा ह्यात, त्याच्यामुळं दुसऱ्या एका थंड ताटामध्ये काढून घ्या. एका प्लेटमध्ये मी मिश्रण काढलेलं आहे, कढईमध्ये कडक होतंय बघा. मी कणिक तिंबून घेतलेले, आपलं गव्हाचं पीठच आहे मोदक करायला. तळून मोदक करणार आहे मी. माझ्या मुलाला तळलेलं मोदक आवडते तर त्याच्यामुळे मी आज तळणीचं मोदक करायला लागले. आपल्याला मोदक किती लहान मोठा करायचा त्याच्या अंदाजानं पीठ घ्या तुम्ही पण. तर आपण जसं पुरणाचा उंडा करतो त्याच प्रकारे आपल्याला ही सारण ह्यात भरून घ्यायचं आहे. तर ही सारण आहे गरम म्हणून मी काय करते चमच्याच्या मदतीने भरून घेते. तर ह्यात जेवढं सारण असेल तेवढं छान लागते मोदक. कणिक जास्त घ्यायची नाही, मी कणिक थोडीच घेतलेली आहे, पातळ एकदम केलेली आहे. जेवढं त्यात बसेल तेवढं सारण भरायचं आपल्याला. सारण गरम आहे, पोळायला लागलेलं आहे हाताला माझ्या, त्याच्यामुळे मी सावकाश सावकाश करते.
तर बघा आता अशाच पद्धतीने मी सगळे मोदक करून घेते. तर ही गणपतीसाठी एक मोदक ठेवण्यासाठी मी थोडंसं पीठ असं घेतले, असं साईडला केले. ह्याला गोल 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 करून घेणार आहे. आता ह्याच्यावर आपण मोदक ठेवून घेणार आहे नंतर. आता मी इथे 21 मोदक केले ते. माझ्या मुलीने एक कळीचा मोदक केलाय, म्हणजे गणपती बाप्पासाठी थोडासा मोठा. तर मी गॅसवर आता तेल पण ठेवलेलं आहे. तेल आपल्याला अगोदर तापू द्यायचं थोडंसं. तर आता मी तळून घेते. तेल छान तापलेलं आहे, त्यात ही मोदक ही गणपतीचा अगोदर टाकून घेते. तेलात जेवढं 5-6 बसते तेवढंच मोदक आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मी आता वास करते. तर बघा छान असं दोन्ही साईडने मी मोदक तळून घेतले. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा अशा प्रकारे मी सगळे मोदक करून घेतले ते. तर आपण ह्यातले एक मोदक गणपतीला ठेवूया आता. चला तर मग आपण गणपती बाप्पासाठी नैवेद्य केलेला आहे, तर आपण ठेवूया आता. तर अशाच पद्धतीने तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.